बातमी पुण्यातून. पुण्यामध्ये रवींद्र धंगेकरांची फलकबाजी बघायला मिळते. जो आमदार कसब्याचा तो खासदार पुण्याचा असा फलकावर आशय. तर रवींद्र धंगेकर यांची पुण्याचे उमेदवार म्हणून घोषणा केलेली आहे. त्यानंतर आता पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर यांचे हे बॅनर बघायला मिळतात. जो आमदार कसब्याचा तोच खासदार पुण्याचा असा आशय या फलकावर आहे. पुढची बातमी पुण्यातूनच. नाराज जगदीश मुळीक हे फडणवीसांच्या भेटीला गेलेत. मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी दिल्यानं मुळीक नाराज आहेत आणि त्यानंतर त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे.